HelloFoodies, या आवाजावरूनच समजलं असेल हे वडे किती कुरकुरीत झालेत. वरून कडक आणि आतून एकदम मऊ खुसखुशीत, छान सर्व बाजूंनी भाजले गेलेत. आतून पाहिलं तर साबुदाणा अजिबात कच्चा राहिलेला नाही किंवा तेलकट सुद्धा झालेले नाहीत. बऱ्याच जणांना साबुदाणा वडे खायचे असतात पण ते तेलकट होतात म्हणून ते खात नाहीत. हा साबुदाणा वडा फक्त एक चमचा तेलापासून केलेला आहे. एकदा जर या पद्धतीने साबुदाणा वडे केले ना तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने करणार, कारण हे साबुदाणा वडे आपण अजिबात तळलेले नाहीत. रात्री एक वाटी साबुदाणा भिजत ठेवला होता, तो दोन वाट्या झालाय. दोन मध्यम साईजचे उकडलेले बटाटे घेतलेत, ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतलाय अर्धी वाटी. आता हे सर्व थोडंसं हलक्या हाताने सर्व मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळं एकसारखं होईल. आता त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, हिरवी मिरची टाकली तरी पण चालेल, अर्धा चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीर. जर उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त त्याला मळायचं नाहीये, एकदम हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचंय. जर खूप जास्त मिक्स केलं तर आतून साबुदाणा वडे भाजले जाणार नाहीत, त्यामुळे थोडंसंच मिक्स करायचे आणि हलक्या हाताने हे वडे करायचेत. आता वडे करताना काय करायचे, एकदम थोडंसं पीठ घ्यायचंय हातावर आणि एकदम हलक्या हाताने दाबायचे, एकदम जास्त दाबायचं नाही, कारण जास्त दाबल्याने आपले वडे आतून पोकळ होणार नाहीत, एकदम घट्ट होतील आणि व्यवस्थित भाजले जाणार नाहीत, कच्चे राहतील. त्यामुळे हातावर थोडंसं पीठ घेऊन एकदम हलक्या हाताने त्याला प्रेस करायचे. सर्व वडे असेच करून घ्यायचेत आणि त्यानंतर आपण आप्पे पात्रामध्ये याला भा-, व्यवस्थित भाजून घेणार आहोत. त्यासाठी तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते घ्या. तूप थोडंसं आप्पे पात्रामध्ये पसरून घेतलं म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजले जातील. त्यानंतर वडे ठेवून घ्यायचेत आणि सर्व बाजूंनी व्यवस्थित आलटून पलटून भाजायचेत. कमी गॅसवर भाजायचेत, एकदम ब्राऊन होईपर्यंत. त्याचा कलर चेंज होतो. पाच ते सात मिनिटांनंतर एकदम ब्राऊन होतात. सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचेत म्हणजे सर्व बाजूंनी सारखे होतील. आता हे साबुदाणा वडे आपले रेडी झालेले आहेत. वरून कडक आणि आतून खुसखुशीत, आणि एका जाळीवर ठेवायचे म्हणजे त्याला घाम येणार नाही. आता आपण दुसरे पण साबुदाणा वडे असेच करून घेऊयात. थंड झाल्यावर अजूनच कडक होतात ते. आता आपण आवाजावरूनच समजलं असेल किती खुसखुशीत झालेत, कडक झालेत, वरून एकदम छान भाजले गेले सर्व बाजूंनी आणि आतून पण पोकळ झालेत, एकदम घट्ट झाले नाही. आतून पण साबुदाणा व्यवस्थित छान झालाय, मऊ झालाय, आतूनही कच्चे राहिले नाहीत. न तळता केलेली ही साबुदाणा वड्याची रेसिपी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा.